जाती धर्माच्या दुरीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो, रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपण पाहिलं असेल, निवडणुकीनंतर शंभर दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि या खासदाराचे शंभर दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे चार दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या तर आपल्याला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भंपक आणि बेताल वक्तव्य करणं, कामाच्या या कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते. उपकाराची जाणीव ठेवणारा मनुष्य स्वतःच्या सोयीनुसार भूमिका बदलत नसतो. जी या व्यक्तीनं सातत्यानं गेल्या तीन साडेतीन महिन्यामध्ये बदललेली आपल्याला दिसून येते. विश्वजित कदमांना एकीकडे नेता म्हणायचं आणि दुसरीकडे जाऊन त्यांना राजकीय अडचणी कशा होतील या भूमिका घ्यायच्या, हेही या निमित्तानं आपणाला दिसून येत आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे, दुसऱ्याच्या लग्नात जाऊन नाचायचं नसतं. या माणसाच्या बाबतीमध्ये परवा मी कवठेमहांकाळचा इन्सिडन्स घडला, त्यामध्ये खाली कॉमेंट्स येत होते, त्यामध्ये बरेचसे कॉमेंट्समध्ये मला हेच वाक्य दिसलं, बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, अशी या विशाल पाटलाची स्थिती आपण बघतोय. संसदेमध्ये जाऊन बोलबच्चनगिरी करण्यापेक्षा लोकांच्या प्रश्नासाठी फील्डवर जाऊन काम करावे लागते. तुमच्या घरामध्ये असलेली सत्ता चाळीस पंचेचाळीस वर्षाची आणि मला जनतेने दिलेली दहा वर्ष याची तुलना करायसाठी मी या खासदाराला जाहीर आव्हान देतोय की आपण एकदा दोघं एका स्टेजवर येऊन माझ्या कालखंडातली कामं तुमच्या घरात चाळीस वर्ष असलेल्या सत्तेतली कामं तुमच्या दहा पटीनं विकास निधी आणून या जिल्ह्याचे रस्ते, रेल्वेचे प्रश्न, इरिगेशनच्या स्कीम्स, जलजीवन मिशनची कामं, असे अनेक कामं विकासाची करता आली याचा हिशोब मांडूया. या माणसाच्या बाबतीमध्ये सहकारी संस्था मोडून खाणं आणि भ्रष्टाचारानं मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणं हे आपणाला निश्चितपणानं आता बाहेर काढावं लागेल. त्यामध्ये वसंतदादा कारखाना असेल, प्रकाश अग्रो असेल, वसंतदादा जिल्हा दूध संघ असेल, वसंतदादा मका प्रकल्प असेल, प्रकाश ॲग्रो असेल, शाबू प्रकल्प असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आणि गरीब कामगारांची, माधवनगर कॉटन मिलच्या कामगारांची जी क्रेडिट सोसायटी होती, कामगार क्रेडिट सोसायटी यांच्यामध्ये घातलेला घाणेरडा प्रयोग असेल, या सगळ्या गोष्टी मला आता उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं काढणार. या निमित्तानं मी एवढाच इशारा देतोय, यापुढे जर बेताल वक्तव्य, भंपक वक्तव्य कराल तर त्याचे राजकीय परिणाम भोगावे लागतील. रोहित पाटील आणि त्यांना राजकीय नौटंकी करण्यामध्ये ज्यांचं मास्टर आहे ते विशाल पाटलांनी झालेला प्रकार आपल्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. आदल्या दिवशी माझ्या दलित समाजाच्या पीएला मारहाण झाली म्हणून मी विचारायला गेलो आणि तो प्रकार तिथल्या तिथं संपला. पुन्हा या मंडळींनी तिथं जाऊन त्याला प्रेशर करून पोलीस स्टेशनमध्ये दोन तास तीन तास न्यूज व्हॅल्यू कशी होईल राजकीय नौटंकी करण्याचा केलेला प्रयत्न आपण सगळ्यांनी पाहिला. माझं नाव घ्यायला भाग पाडलं, घरात घुसून मारहाण केली असं सांगितलं, अनेक कलमं लावली. पण त्याच दिवशी संध्याकाळी मला जो प्रकार झाला होता त्याचा स्वतः मला निरोप आला आणि त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही पद्धतीनं ज्या संपलेल्या गोष्टी आहेत त्यामध्ये पुढे जायचं नव्हतं, पण रोहित पाटलांनी मला या निमित्तानं प्रेशर केलं म्हणून मी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे. काका, हा मला विषय संपवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजायच्या आधी त्यांनी कोर्टामध्ये ती केस मिटवण्याच्या संदर्भामध्ये घेतलेली भूमिका होती. पण रोहित पाटलांच्या बाबतीमध्ये खोटी सहानुभूती आणि भावनेचा आधार घेऊन राजकारण करण्याची पद्धत याचा आधार घेत या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या.
म्हणून तुम्हाला तासगाव कवठे महांकाळमधल्या जनतेनं एवढे निरोप देऊन, एवढे फोन करून शंभरापेक्षा जास्त माणसं गोळा झाली नाही. लोकांनी तुम्हाला दिलेली, तोंडावर पाडलेली ती मोठी चपराक आहे. याच्या उलट विकासाचं राजकारण, समाजकारण आणि कर्तृत्व हे आत्मसात करून आम्ही काम करतोय. अनेक गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, पण मी एका वाक्यातच त्यात सांगतो की सहानुभूती आणि भावना याचा जो काही कायमचा आपला प्रयोग आहे तो घेण्याचा केविलवाणा प्रयत्न सुद्धा लोकांनी उघडा पाडला आणि विकासाच्या आणि समाजकारणाच्या राजकारणाला पाठिंबा देण्याची भूमिका या निमित्तानं आपल्याला दिसून आली. यामध्ये पाहिलं तर एका वाक्यामध्ये मी या गोष्टीचा शेवट करतो की एम I D सीच्या बाबतीमध्ये काही वक्तव्य झाली मधल्या काळामध्ये. काम विकासाभिमुख करत असतील तर त्याला कधी आडवं पडण्याची भूमिका आमची नाही, पण जी एम I D C तेराशे हेक्टरची होती, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या होत्या, अशा आठ नऊ गावांची एम I D C कुणी थांबवली? कुठला राजकीय स्वार्थ करून तुम्ही हे पाप केलं? आणि आता छत्तीस हेक्टरच्या एम I D सीचा आपण बोलबाला करता. जनता एवढी खुळी राहिलेली नाही, जनतेला खुळ्यात काढण्याचा धंदा बंद करावा.
कुठली? पहिले पहिले अलकुले होते. कुठले?
Alkud, Manerajuri Alkud M I D C तेराशे हेक्टर म्हणजे जवळजवळ साडेतीन हजार एकरची एम I D C होती.
हा हा ते तेच हा. हम्म. ते तेच पहिले.
सगळे एम I D सीचे अधिग्रहण करण्याची भूमिका झाली होती, शिक्के सुद्धा आलेले होते. फक्त मला विधानसभेला अडचण होईल म्हणून विकास विमुख कामं सुद्धा थांबवली. तेव्हा या पापांचे पाढे आम्हाला वाचायला लावू नका, एवढाच इशारा या निमित्तानं देतो. गेले पस्तीस वर्ष आपल्या घरामध्ये सत्ता आहे, आमदारकीपासून मंत्रीपद आहे. आपणाला तासगावच्या कवठे महांकाळच्या जनतेचा काय विकास करता आला हेही एकदा आपण समोर येऊन सांगावे. आणि आम्हाला मिळालेली दहा वर्ष अनेक इरिगेशनच्या स्कीम पूर्ण करता आल्या, हायवे, रस्ते, रेल्वे, जलजीवन मिशन, अनेक विकास कामं करता आली. याही बाबतीमध्ये आपण तुमच्याबरोबर कधी एका स्टेजवर यायला तयार आहोत. ज्यांना उपकाराची जाणीव नसते अशा कृतज्ञ लोकांना हा माझा इशारा पुरेसा आहे.
Audio Jungle.